ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
याची बायको याच्याच संघटनेत, बच्चू कडू यांनी राजकीय बॉम्ब फोडला. रवी राणांवर जहरी टीका केली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज.
याची बायकोच याच्या संघटनेत, बच्चू कडू यांची राजकीय बॉम्ब फोडला. रवी राणांवर जहरी टीका. दिवाळीतच अमरावतीत आरोपांची आणि टीकेची लढ लागली. फराळावर ताव मारता मारता अनेक राजकीय नेते फुलभाज्या लावतात, पण बच्चू कडू यांनी जाहीर सभेतून रवी राणा, नवनीत राणा यांच्यावर राजकीय आतिषबाजी केली. आरोपांची राळ उडवून दिली. त्यांनी सत्ताधारी पक्षावर पण मोठा आरोप केला. राणा पती पत्नींवर राजकीय आरोपांचा धुरळा उडवून दिला. राणा दाम्पत्यांवर टीका करताना बायको भाजपमध्ये आणि नवरा युवा स्वाभिमान पक्षात असल्याचा टोला बच्चू कडू यांनी लगावला. तुम्हीच गटारगंगेत उभे आहात. तुम्ही राज आणि उद्धव ठाकरेंवर टीका करत आहात. भाजपमध्ये बायको आणि नवरा युवा स्वाभिमानमध्ये, हे कशासाठी याचं स्पष्टीकरण आधी द्या. याला कसला स्वाभिमान म्हणायचा? ना मान ना कसला स्वाभिमान. राणा एवढं नौटंकी जोडपं तर देशात पाहायला मिळणार नाही, कारण बायको भाजपमध्ये आणि नवरा स्वाभिमान संघटनेत. याची बायको याच्या संघटनेत राहू शकत नाही. एवढी नाचक्की याच्यावर येत असेल तर अधिक काय बोलावं, असा टोला बच्चू कडू यांनी लगावला. दिवाळीच्या दिवशी देखील राणांना बच्चू कडूंची आठवण येते म्हणजे किती झालं? राहिले देवधर्म, प्रभू रामचंद्र सोडून दिले आणि माझी आठवण करतात. किती जिव्हाळा आहे, किती प्रेम आहे हे दिसून आलं, असा टोला बच्चू कडू यांनी लगावला. तुम्ही माझ्या अवकातीत येऊ शकत नाही. मी मरेपर्यंत सांगतो, बच्चू कडू हा मरेपर्यंत आणि मेल्यावर कोणाच्या उंजणीने पाणी पिणार नाही. कुणा पक्षाचा पाठिंबा घेऊन आम्ही आमदार होणार नाही. जे काही लढू ते स्वतःच्या ताकदीवर, ते तुमची लायकी आहे. तुम्ही धंदे करता आणि देवेंद्र फडणवीस यांनी कार्यक्रम दिला आहे आणि तुम्ही बोलायला लागले दोघेजण, असा आरोप बच्चू कडू यांनी लगावला. ज्यांनी भाजपला शिव्या दिल्या, मोदींना शिव्या दिल्या, त्या आता भाजपच्या नेत्या झाल्या. हा कार्यक्रम देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. देवेंद्र फडणवीस राणांना बोलायला लावतात की बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी आंदोलन करता येतं करतायत करतायत थांबलं पाहिजे. हे राणा दाम्पत्य शेतकरी विरोधात आहे, शेतमजुरा विरोधात आहे. एक एक थैली किराणा दिला म्हणजे दिव्यांगाच्या समस्या संपल्या का? तो आयुष्य कसा काढतो, तो कसा जगतो हे पाहणं महत्वाचं आहे. एकदा पूर्ण हिशोब करावाच लागेल. आंदोलन झाल्यावर पाहू, असा इशारा त्यांनी राणा दाम्पत्यांना दिला. त्या माय माऊलीला माहीत नाही की मी विधानसभेत कितीदा बोललो. त्यांना माझ्या भाषणाची कॅसेट पाठवावी लागेल, अशी टीका त्यांनी नवनीत राणा यांच्यावरती केली. मी मंत्री मी आमदार मंत्री असताना दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला गेलो होतो. राणांची मजबुरी आहे, त्यांना बोलावं लागतं. त्यांना वरून कार्यक्रमाला आहे, कार्यक्रम दिला आहे, त्यांनी लाचारी करावीच लागते, असा टोला बच्चू कडू यांनी लगावला. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.